नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आपण आता निघालेलो आहे आज जालना जिल्ह्यामधील भोकरदन तालुक्यामध्ये जे नवसाला पावणारा गणपती आहे म्हणजेच राजूरचा गणपती, याच्या दर्शनासाठी आपण आज निघालेलो आहे. तरी व्लॉगमध्ये शेवटपर्यंत सगळेजण राहा, भरपूर मजा येणार आहे. तर चला मग आता मित्रांनो आपण निघूया. जे दिसतंय मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचं एअरपोर्ट आहे. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे राजूरमध्ये आणि आता आपण आहे पार्किंगमध्ये. आपली बाईक लावून झालेली आहे आणि आता वाजले 3. आपण संभाजीनगरवरून निघालो होतो साधारण 1 वाजेला, 2 तास लागले आपल्याला. संभाजीनगर ते राजूर 80 किलोमीटर आहे मित्रांनो. आणि आता आपण चाललो आहे दर्शनाला, तर भेटू आपण मंदिरावरती. ही इथे बाईक लावलेली आहे आपली आणि ही पार्किंग आहे टोटल. इथे ही सगळी पार्किंग आहे. पार्किंगची पावती काढून झालेली आहे आपली. आता
आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र राजुरेश्वर गणपती राजूर या ठिकाणी. महाराष्ट्रातील प्रत्येक प्रमुख शहरापासून जालन्यापर्यंत नियमित बस सेवा आहेत. जालन्यापासून राजूरसाठी दर तासाला बस सेवा आहे. तुम्ही जर स्वतःची गाडी छत्रपती संभाजीनगरवरून घेऊन येणार असाल तर तुम्हाला बदनापूरच्या अलीकडून सोमठाणा हसनाबाद मार्गे दाभाडीवरून सुद्धा राजूर गणपतीला येण्यासाठी रस्ता आहे. राजूर देवस्थान हे गणेशाच्या महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी एक संपूर्ण शक्तिपीठ आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात हे तीर्थक्षेत्र आहे. जालन्यापासून 25 किलोमीटर अंतरावर राजूर हे गाव आहे. नवसाला पावणारा गणपती अशी राजुरेश्वराची ख्याती आहे. दर महिन्यातील संकट चतुर्थी आणि अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात.
अंगारिका चतुर्थीला जालना, भोकरदन आणि आजूबाजूच्या गावातील लोक या ठिकाणी दर्शनासाठी पायी चालत येतात. या ठिकाणी इतर राज्यातूनही लाखो भाविक येतात आणि नवस पूर्ण करण्यासाठी राजुरेश्वराकडे साकडे घालत असतात. आता आपण बघणार आहोत श्री क्षेत्र राजूर गणपतीचे महत्त्व. गणेश पुराणात राजुरेश्वर गणपतीची एक आख्यायिका आहे. वर्णेश्वर नावाच्या राजाला अपत्य होत नसल्याने त्याने गणेशाची आराधना केली. त्याच्या भक्तीनं श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी राजाला पुत्र प्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही काळानंतर राजाला मुलगा झाला, मात्र तो कुरूप असल्याने राजाने त्याला वनात सोडून दिले. नंतर या मुलाचा सांभाळ अगस्त्य ऋषीने केला. त्यांच्या देखरेखीखाली या मुलाने सर्व विद्येचे शिक्षण घेतले. पुढे याच मुलाने आपल्या ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या सिंदुरासुराचा वध केला. यानंतर राजाला आपली चूक कळाली आणि तो अगस्त्य ऋषींना शरण गेला. त्याने आपल्या मुलाला या गडावर वापस आणलं आणि राज्याभिषेक केला. तो वर्णेश्वर राजाचा पुत्र म्हणजे राजूर येथील हा राजुरेश्वर गणपती होय. राजुरेश्वर हे एक उंच टेकडीवर वसलेले देवस्थान आहे, त्यामुळे ते दुरून शोभून दिसते. महाराष्ट्रातील अडीच पीठापैकी एक संपूर्ण शक्तिपीठ तसेच नाभिस्थान म्हणून राजूर गणपती मंदिर नावारूपाखाली आले. पुणे येथे चिंचवडला शीर्षस्थान तर मोरगाव येथे हृदयस्थान तर जळगाव जिल्ह्यात पद्मालय येथे पदस्थान असे पीठ आहेत. त्यापैकी राजूर हे नाभिस्थान म्हणजेच पोटाचा भाग आहे आणि ते संपूर्ण पीठ आहे. 1985मध्ये जालना जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हा अधिकारी अण्णासाहेब पाटील यांनी राजुरेश्वर मंदिराच्या बांधकामाची सुरुवात केली होती. यादव काळानंतर पेशवाईत या मंदिराची लोकप्रियता सर्वत्र वाढत गेली. पेशव्याचे आराध्य दैवत असल्याने पहिल्या बाजीराव पेशव्याने या मंदिराला 9 क्विंटल पंचधातू घंटा अर्पण केली. आजही ती घंटा आपणास येथे बघायला मिळते.
आता आपण बघणार आहोत श्री क्षेत्र राजूर गणपती आणि अल्लाउद्दीन खलजी याचा काय संबंध आहे. राजुरेश्वर मंदिराजवळ विठ्ठल महादेव मंदिर आणि त्या मंदिराच्या बाजूला उंच दीपमाळ आहे. अल्लाउद्दीन खलजीने यादवानंतर विजय मिळवून दौलताबाद किल्ला जिंकला, तेव्हा त्याची नजर श्री क्षेत्र राजूर गणपती या ठिकाणी पडली. त्यांनी आपल्या सैन्याला राजुरेश्वर येथे आक्रमण करायला सांगितले व या ठिकाणी येऊन सैन्यानं दीपमाळीचे व मंदिराचे काही अवशेष नस्तनाबूत केले. परंतु आजही ती दीपमाळ आपल्याला येथे बघायला मिळते.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो.
लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया.
सूर निरागस हो.
अशा प्रकारे आपलं राजूर गणपतीचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता आम्ही निघतोय घराकडे.
सुरसुमनानी भरली ओंजळ नित्यरीती व्हावी चरणा.
फायनली मित्रांनो, आपण आलो आहे आता घरी. आणि व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.